शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आज akole शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. या निषेधार्थ बंद निमित्त akole बस स्थानक परिसरात मराठा समाजासह इतर समाजांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात नगरसेविका सोनाली नाईकवाडी, दशरथ सावंत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे akole तालुका अध्यक्ष सुरेश गडाख, शरद चौधरी, डॉक्टर संदीप कडलग, आरपीआयचे ज्येष्ठ नेते विजयराव वाघचौरे, यशवंत आभाळे, महेश नवले, मच्छिंद्र धुमाळ, बी जे देशमुख, सुरेश पथवे, नामदेव गोरडे, प्रदीप हसे, बबन वाळुंज, बाबा नाईकवाडी, सागर शिंदे, अंकुश वैद्य, अनिकेत चौधरी, संतोष नाईकवाडी, अक्षय आभाळे, दत्ता नवले, सोमनाथ नवले, अभिजित वाघचौरे, अरीप तांबोळी, ईश्वर वाघचौरे, राहुल शेटे, सचिन शेटे, रवी मालुंजकर, गणेश कानवडे, डॉक्टर मनोज मोरे यांच्यासह अनेक महिला आणि सर्वधर्मीय सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मयत संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी तहसीलदार सिद्धार्थ मोरे आणि पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान akole शहर बंद करून नागरिकांची विभिन्न मते दिसून आली. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज या ठिकाणी अकोला शहर आणि तालुका बंद ठेवून बीड या ठिकाणी जी काही मत्स्यजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, त्या हत्येच्या आरोपींना तातडीनं अटक करून त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी प्रमुख मागणी घेऊन अकोल्यातील सर्व मराठी बांधव व इतरही बांधव या ठिकाणी ठिय्या आंदोलन चालू आहेत. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून परत एकदा विन मागणी करतो की हा जो वाल्मिक कराड आहे, हा वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं सरेंडर झाला आहे, ज्या पद्धतीनं पिक्चरमध्ये शेट दिला जातो, सूचना दिल्या जातात, त्या पद्धतीनं त्याला कुठल्या तरी मंत्र्याच्या सांगण्यावरून तो सरेंडर झाला आहे. आणि म्हणून निश्चितपणाने संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत अकोल्यातील सर्व समाज या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देत आहोत.
बीड जिल्ह्यामध्ये <clears throat> जी अत्यंत मानवतेला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे ती घटना बीड जिल्ह्याच्या पुरती दुःख व्यक्त करावं इतकी मर्यादित नाही, तर तिचा आगडोंब महाराष्ट्रभर पसरला पाहिजे या उद्देशानं अकोल्यामध्ये आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक सर्व स सरपंच आणि सगळ्या प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं जो काय हा कार्यक्रम अकोला बंदचा ठेवलेला आहे, त्यातून जे काही याचं प्रातिनिधिक स्वरूपाचं आमची भूमिका जी सांगायची आहे ती म्हणजे या akole तालुक्यामध्ये मधून अशी आम्ही मागणी करतो आहे की याच्यामध्ये ज्यांचे धागेदोरे राजकारणापर्यंत जे जात आहेत, कारण राजकारण हा गुन्हेगारांचा पोशिंदा असणारा अड्डा आहे आणि तो अड्डा म्हणजे मंत्रालयामध्ये त्याचे धागेदोरे आहेत हे स्पष्ट झालेले आहे महाराष्ट्राच्या जनतेपुढं. आणि म्हणून ते धागेदोरे शोधून तिथले गुंड म्हणजे मंत्री असलेले सुद्धा गुंड म्हणजे प्रामुख्यानं या बीडच्या मोर्चामध्ये जो काही एक जाहीरपणे जनतेचा आवाज बाहेर आला आहे की या सगळ्याच्या पाठीमागं कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथला जो काही धनंजय मुंडे हा मंत्री आहे आणि म्हणून या या मंत्र्याला काढून टाकणं हे पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काम केलं पाहिजे. ते घटनेत बसतंय की नाही हे न पाहता जनतेचा आक्रोश म्हणून या धनंजय मुंडेचं मंत्रिपद काढून घेतलं पाहिजे. मग त्याला फक्त आमदार पाहिजे तर राहू द्या, परंतु मंत्रिपदावरून ताबडतोब हटवलं पाहिजे. आणि ते हटवत असताना जर ते देवेंद्र फडणवीसांच्या हातात नसेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाच्या आमदारांनी एकत्र होऊन या घटनेच्या निषेधार्थ आपापले राजीनामे देऊ केले पाहिजेत आणि सांगितलं पाहिजे की जर मा या याच्यामध्ये धनंजय मुंडेचं मंत्रिपद काढणार नसाल तर आम्ही सगळे महाराष्ट्रातले आमदार कोणत्याही पक्षाचे असलो तरी जनतेच्या बाजूला, जनतेच्या बाजूनं न्यायाच्यासाठी म्हणून या मुंडेच्या हकालपट्टीची मागणी करतो. असा ठराव विधानसभेमध्ये एकमतानं पास करावा अशा प्रकारची akole तालुक्यातून मागणी करतो आहोत. आणि या मागणीच्या भोवती सबंध महाराष्ट्र मग आग त्याच्यामध्ये आगडोंब कसा उभा करायचा याच्यासाठी सुद्धा आम्ही या तालुक्याच्या बाहेर सुद्धा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारची या ठिकाणी शासनाला एक विनंती करतो, विनंती म्हणण्यापेक्षा त्यांना एक इशारा देतो आणि म्हणून अशा प्रकारचा हा इशारा महाराष्ट्रातल्या जनतेचा आहे असं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये असं मानून तशी कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
खंडणी आणि अनेक गुन्हे करना गुन्हे करणाऱ्या टोळीने त्यांची त्या भागामध्ये दहशत कमी होऊ नये म्हणून एक दलित बांधवाला मदतीसाठी गेलेल्या संतोष देशमुखांची निगृमपणे हत्या करून आपला दबाव कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून कुणी त्यांच्या नादाला लागू नये अशा प्रकारची त्यांची त्याच्या मागची भूमिका होती. हे सगळं होत असताना हे काही वीस बावीस वर्षाचे मुलं हे करू शकत नाही. याच्या मागे मोठं रॅकेट आहे आणि त्या रॅकेटला पाठीशी घालणारा माणूस राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये बसला आहे आणि म्हणून हे उद्दामपणाने सगळं होतंय. अशा प्रकारची गोष्ट पचनी पडली तर राज्यभर अशा प्रकारच्या टोळ्या उभ्या राहायला वेळ लागणार नाही आणि म्हणून राज्यात सगळीकडे उद्रेक झाला आहे. अकोल्यातही आज बंद, akole तालुक्यामध्ये सगळं आमच्या कोतुळचा बाजार आज बंद आहे. अशा प्रकारचा उद्रेक लोकांचा झाल्यावरच असंवेदनशील शासनाला निश्चितपणानं कळेल की लोक काही डोळे झाकून बसलेले नाहीत. तुम्हाला शासन कायद्याचं राज्य राबवायला ठेवलेलं असताना तुम्ही जर त्याच्याकडे डोळे झाक करून गुन्हेगारांना पाठीशी घालणार असला तर आम्ही हे चालू देणार नाही. गुन्हेगारांना तातडीनं शासन झालं पाहिजे, कायदा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ती केस चालली पाहिजे आणि समाजावर अशा प्रकारचा चुकीचा उद्योग करणाऱ्या लोकांवर त्याची दहशत बसली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
खरं तर आज संतोष देशमुख यांच्या अमानवीय हत्येच्या निषेधार्थ akole तालुक्यातील सर्व व्यापारी वर्ग, सर्व मान्यवर यांनी akole संपूर्ण akole तालुका बंद ठेवून इथे ठिय्या आंदोलन केलं. त्यासाठी मी आम्ही सर्व सरपंचांच्या वतीने त्यांचे आभार मानते आणि पुन्हा अशा प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मी सर्वांना आव्हान करते की अशा प्रकारे जेव्हा एखाद्यावर अन्याय होतो सर्वांनी सोबत येऊन त्याचा निषेध करणं गरजेचं असतं आणि असा मोठा प्रतिसाद आपल्याला इथे मिळाला. या आंदोलनास जे आपण निवेदन दिलं त्यासाठी akole तालुक्याचे तहसीलदार तसेच पी आय उपस्थित राहिले आणि त्यांनी त्यांचे आपल्या निवेदन स्वीकारले, त्याबद्दलही मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आज खरं तर नववर्षाची सुरुवात आहे, तरी पण akole तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींचे कामकाज आज आम्ही पूर्ण बंद ठेवणार आहे. यासाठी आमच्या सर्व संपर सरपंच संघटनेचा त्याला पाठिंबा राहणार आहे आणि आजच्या दिवस स- कार्यालयामधले कुठल्याही प्रकारचे कामकाज होणार नाही.
नऊ तारखेला जी बीड जिल्ह्यातील मस्साजोग जे गाव आहे केज तालुक्यात, तिथे अतिशय दुर्ग दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये तेथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि आज आपण बघतोय की काल त्या ठिकाणी जे ज्यांच्यावर संशय आहे ह्या खुनाचा, ते वाल्मिक कराड, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मुळात ही अटक नाहीच आहे, ते एका फिल्मी स्टाईलने त्या सी I डीच्या ऑफिसला गेले आणि तिथे सरेंडर झाले. ही कुठली पद्धत आहे? मी दोन हजार एकोणावीस साली मी जेव्हा पुण्यात कायद्याचं शिक्षण घेत होतो तेव्हा आम्ही त्या सी I D ऑफिसला गेलो होतो. आमची पूर्ण खालूनवरून चौकशी त्या ठिकाणी झाली होती, तेव्हा आम्हाला आतमध्ये सोडलं होतं. ही कुठली पद्धत आहे? एक माणूस येतो, डायरेक्ट त्याची गाडी आतमध्ये घेऊन जातो आणि जर त्यांना त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होता, तो केज पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल होता. त्यांनी सी I D का सरेंडर करायचं काम काय होतं हा माझा मूळ प्रश्न आहे कायदेशीर दृष्टिकोनातून. आणि त्यांच्यावर जी खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे ते म्हणतात मला अटकपूर्व जामीन घ्यायला संधी होती, मी घेतला नाही. मुळात त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा हा तीनशे आठ पाच प्रमाणे दाखल झालेला आहे, जे नवीन आता कायदे अस्तित्वात आले त्यानुसार, आणि त्याच्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा असते आणि दहा वर्षाची जिथे शिक्षा असते तिथे कुठल्याही प्रकारे कोणतंही कोर्ट अटकपूर्व जामीन देत नाही. खंडणीचे दोन प्रकार असतात, एकामध्ये सात वर्षाची शिक्षा, तिथे कदाचित जामीन मिळू शकतो, पण त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांना कदापि अटकपूर्व जामीन मिळाला नसता. म्हणून त्यांनी जे काही हे वीस दिवसामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, मी हा कुठलाही हल्ला संतोष देशमुखांनी केला नाही, माझा याच्यामध्ये डायरेक्ट संबंध नाही, मग जर संबंध नव्हता तर तुमच्यावर फक्त केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल होता आणि सी I D ही मर्डरची केसचं इन्व्हेस्टिगेशन करत होती, मग तुम्ही केज पोलीस स्टेशनला जाऊन सरेंडर व्हायचं, तुम्ही सी I D का कशाला गेले? याचा अर्थ डाल में कुछ काला है. हे जर असं होत असेल आणि असं होत राहिलं तर या महाराष्ट्रातील सामान्य जनतेने कुणाकडे न्याय मागण्यासाठी जायचं? म्हणून आजच्या या निषेध मोर्चातून आम्ही काही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. एक तर हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा. दुसरी गोष्ट, हे जेवढे गुन्हेगार याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यांच्या विरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावे, जेणेकरून यांचे लवकर जामीन होणार नाही आणि हे बाहेर येऊन कोणत्याही जे साक्षीदार असतील त्यांना त्रास देणार नाही. त्यानंतर या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्यात यावी आणि जे काही आरोपी अजून मोकाट सुरत आहे फिरत आहे बाहेर आणि ज्यांच्यावर संशय अशा लोकांना बी एन एस कायदा दोन हजार तेवीसनुसार कलम शंभर आणि एकशे तीन म्हणजेच खुन्याचा गुन्हा दाखल करावा, अशी आमची आजच्या या मोर्चामधून निषेध मोर्चामधून प्रमुख मागणी होती. आणि मी आपल्या सर्वांतर्फे संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपण बघताय नऊ डिसेंबरला जे घटना झाली त्या घटनेला आता तब्बल बावीस दिवस उलटून गेले. नाट्यमयरित्या जे कालचं जी गोष्ट झाली सी I डीमध्ये सरेंडर व्हायचं वाल्मिक कराड यांचं, खरं तर त्या स्टेप बाय स्टेप पद्धतीनेच ते सरेंडर झालेले आहे. कुठंतरी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काहीतरी शंका दडलेलं आहे, काहीतरी लपलेलं आहे, कुठंतरी असं काहीतरी वाटतंय, म्हणून हे वाल्मिक कराडचं सरेंडर होणं आहे. माझी या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, सर्वांच्या वतीने, सबंध महाराष्ट्राच्या सरपंच जे बंद काम बंद केलं आहे या सगळ्यांच्या वतीने नक्कीच मला एक माझी एक मागणी आहे का ज्या ज्या घटना झाली त्या घटनेच्या मारेकऱ्यांना फाशी तर झालीच पाहिजे, परंतु त्या कुटुंबाची जी जबाबदारी आहे येणाऱ्या काळामध्ये करता माणूस त्या कुटुंबातून संपवला गेलेला आहे. त्या मुलीची आर्त किंकाळी जी आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सम-, स-, सरकारमध्ये त्या कुटुंबातील व्यक्तींना समावेश करून घ्या, त्यांना नोकरी द्या, त्या कुटुंबाची जबाबदारी घ्या, कारण तो करता माणूस संपलाय, संपविला गेलाय. म्हणून माझी ही आर्त किंकाळी akole तालुक्याच्या वतीने आजचा जो कडकडीत या ठिकाणी बंद पाळला गेलाय, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी तर शब्द दिलाय का आम्ही मारेकऱ्यांना सोडणार नाही, परंतु आम्ही akole तालुक्याच्या वतीने नक्कीच म्हणेल का बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, तुम्ही बोलला आहात तर तेवढं आम्हाला मुख्यमंत्री साहेब करून दाखवा. त्या मारेकऱ्यांना त्या फाशीच्या शिक्षेपर्यंत नाही, एवढीच मागणी आमची आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुखला न्याय, संतोष देशमुखला न्याय.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी दादागिरी नहीं चलेगी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.